नये. तो खरा शेतकरी असला पाहिजे, शेती करताच त्यांनी कर्ज घेतलेलं असलं पाहिजे. त्यामध्ये सरसकट ज्यावेळेस घोषित केलं होतं त्यावेळी त्या सरसकटचा अर्थ देखील समजावून सांगितला होता. आपण पहिल्यांदा असं म्हणत होतो की अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, पण हे आमच्याही लक्षात आणून दिलं की अनेक शेतकरी हे अल्पभूधारक नाही, पण त्यांच्यावर कर्ज आहे आणि ते थकीत झालेले आहेत. त्यामुळे ही जी काही जमिनीच्या होल्डिंगची अट आहे ही रद्द केली पाहिजे. आपण जर बघितलं तर पंजाबमध्ये पाच एकरापर्यंत केलेली आहे, तेलंगणाने अल्पभूधारक केलेली आहे, कर्नाटकने केवळ जिल्हा बँकेतनं ज्यांना कर्ज मिळालं त्यांची केली आहे, आंध्र प्रदेशने दोन एकर दोन हेक्टर पर्यंतची केली आहे. महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्यांनी या सगळ्या अटी काढून टाकल्या आहेत आणि म्हणून ही सरसकट अशा प्रकारची कर्जमाफी आहे. आता जर कोणी असं म्हटलं की सरसकटचा अर्थ चालूही करा थकीतही करा, तर केवळ मी आकडा सांगतो की जवळजवळ एक लाख चाळीस हजार कोटी रुपयाचं कर्ज आपण वाटलं आहे आणि एक लाख चाळीस हजार कोटी रुपयाचं राज्य सरकारचं उत्पन्न देखील नाही आहे. जर ही कर्जमाफी करायची ठरवली तर आपण आपला जो प्लॅन आहे, प्लॅन एक्सपेंडिचर आपण ज्याला म्हणतो, हा पन्नास हजार कोटीचा आहे आणि एक लाख पस्तीस हजार कोटीची. दुसरं असं आहे की जे अडचणीत आहेत त्यांना मदत केलीच पाहिजे, पण जे स्वतःच्या कर्तृत्वानं उभे आहेत त्यांनाही जर आपण अशा प्रकारची सवय लावली तर यानंतर पूर्ण बँका उद्ध्वस्त होतील, सोसायट्या उद्ध्वस्त होतील, कधीच कोणी कर्ज भरणार नाही. आज बघा आत्महत्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहेत? ज्या जिल्ह्यातल्या बँका संपल्या, जिथे बँका आहेत तिथे आत्महत्या कमी आहेत आणि जिथल्या बँका जिल्हा बँका संपल्या त्या ठिकाणी आत्महत्या वाढल्या. आणि म्हणून या बँकाही टिकल्या पाहिजेत, आपल्या संस्थाही टिकल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याला मदतही झाली पाहिजे. शेवटी आपल्याजवळ जर पाच रुपये असतील तर त्या पाच रुपयात जर सगळं आपल्याला संसार चालवायचा असेल तर पहिल्यांदा आपण मदत कोणाला करू? जो अत्यंत हलाखीच्या स्थितीत आहे त्याला करू. मग त्याच्यानंतर त्यापेक्षा थोडा बरा आहे, मग थोडा बरा आहे, जो ठीक आहे त्याला असं सांगू की बाबा तुला आता करता येत नाही कारण पाचच रुपये आमच्या जवळ आहे. तेच तत्व याच्यामध्ये लावलेलं आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं की तरी देखील इतर राज्यांच्या तुलनेमध्ये किंवा या महाराष्ट्रात यापूर्वी झालेली कर्जमाफी ही फक्त सहा हजार नऊशे कोटी रुपयाची होती, त्या तुलनेमध्ये प्रचंड मोठी ही कर्जमाफी करायचा प्रयत्न आपण केला. एकूण एक कोटी चौतीस लाख खातेदार शेतकरी आहेत.
या एक कोटी चौतीस लाखापैकी नव्वद लाख शेतकरी असे आहेत की ज्यांनी आजपर्यंत कर्ज घेतलं आहे. बाकी एक तर त्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा ते शेती करत नाहीत, ती पडीक जमीन ठेवलेली आहे अशा प्रकारचे, किंवा काही मोठे लोक आहेत ज्यांची शेती आहे ज्यांना कर्जाची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे आजपर्यंतच्या इतिहासात नव्वद लाख लोकांनी, खातेदार शेतकऱ्यांनी कधी ना कधी कर्ज घेतलंय. त्या नव्वद लाखापैकी एकोणनव्वद लाख हे आता या योजनेमध्ये कव्हर झालेले आहेत. आता हे एकोणनव्वद लाख का झाले, तर थकीत शेतकरी आणि चालू शेतकरी यांची आत्ता जेवढी खात्यांची संख्या उपलब्ध, त्यामुळे ते सगळे आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि साधारणपणे आपण जर बघितलं तर आता या सगळ्या लोकांना ही मदत केल्यानंतर पुन्हा नव्याने त्यांना कर्ज हे घेताच येणार आहे. त्यामुळे हे आता आम्ही कसं करणार, तर त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आम्ही जमा करणार आहोत. याच्यामध्ये जे मोठे खातेदार आहेत त्यांच्या याच्यात काही टप्पे पाडायचा प्रयत्न आम्ही करू. त्याची फायनान्शियल अरेंजमेंट जी आहे ते राज्य सरकार करेल. त्यामुळे शेतकऱ्याला अडवून ठेवण्याचं कारण नाही आहे. शेतकऱ्याला मोकळं करू आणि आमच्या व्यवस्थेतनं आम्ही त्यामध्ये एक स्टेट लेवल बँकिंग कमिटी असते, एस एल बी सी, ही सगळ्या बँकांची मिळून एकत्रित कमिटी असते. आता महाराष्ट्रातली लीड बँक ही महाराष्ट्र बँक बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्याचे चेअरमन याचे चेअरमन असतात आणि सगळ्या बँकांचे जे प्रमुख आहेत त्याचे मेंबर असतात. हे पूर्ण कर्जाचं वाटप दरवर्षीचा क्रेडिट प्लॅन ते तयार करतात. कृषी क्षेत्रात किती कर्ज दिलं पाहिजे, कुठे दिलं पाहिजे, त्यानुसार टार्गेट ते ठरवतात आणि त्या टार्गेटप्रमाणे ते वाटतात आणि त्याचा हिशोब देखील तेच ठेवतात. त्यामुळे हे जे काही बेचाळीस त्रेचाळीस लाख जे काही थकीत आहेत याची यादी त्यांनीच आपल्याला दिलेली आहे. ही स्टेट लेवल बँकिंग कमिटीने यादी व्हॅलिडेट करून आपल्याला दिलेली आहे की एवढे लोक तुमच्याकडे थकीत आहेत, त्यातले दीड लाखाच्या आतले एवढे आहेत, दोन लाखाच्या आतले एवढे आहेत, दोन लाखाच्या वरचे एवढे आहेत, अशी सगळी यादी त्यांनी दिली आहे. त्या यादीप्रमाणे छत्तीस लाख लोक अशी आहेत, छत्तीस लाख आणि अजून काही हजार हे असे आहेत की जे दीड लाखाच्या आत आहेत, त्यामुळे ते आपल्या याच्यात योजनेत पूर्णपणे बसतात. त्यामुळे हा जो चाळीस लाखाचा आकडा आला आहे हा काही मी आणलेला आकडा नाही आहे. हा आकडा स्टेट लेव्हल बँकिंग कमिटीने तयार केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर ही योजना आपण तयार केली आहे. आणि सातबारा कोराचा अर्थ आज असा आहे की जे लोक थकीत आहेत, ज्यांच्या सातबारावर बोजा आलेला आहे आणि आता नव्याने कर्ज मिळू शकत नाही, त्यांचा सातबारा कोरा करायचा म्हणजे त्यांना त्यांचं कर्ज फिटवून नव्याने कर्ज घेता येईल ही व्यवस्था उभी करून द्यायची. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की एकदा सातबारा कोरा झाला की पुन्हा कर्जच घ्यायचं नाही, तर याकरता हे करायचं नाहीये. कर्ज मिळालं पाहिजे पण ते सावकाराच्या ऐवजी संस्थेकडनं घेता आलं पाहिजे, याकरता हा सातबारा आपण कोरा करतोय. रवींद्रजी, आपलं गणित चुकलं आहे.
मी हे गणित सोपं करून सांगतो. खरं तर नव्वद लाख शेतकऱ्यांना दीड लाख रुपये जर दिले तर ते एक लाख पस्तीस हजार कोटी होतात. एक लाख पस्तीस हजार कोटी, साडेतेरा हजार कोटी होत नाही. साडेतेरा हजार कोटी म्हणजे कसं, नव्वद लाखाच्या ऐवजी तुम्ही एक कोटी शेतकरी धरा आणि साडेतेरा हजार कोटी, तर एका शेतकऱ्याला किती मिळाले? साडेतेरा हजार रुपये. त्याच्यामुळे नव्वद लाख शेतकऱ्यांना दीड लाख रुपये जर दिले तर एक लाख पस्तीस हजार कोटी एवढे होतात. सुदैवाने नव्वद लाख शेतकऱ्यांचे दीड लाख माफ करायचे नाही आहेत. पन्नास एकूण थकीत शेतकरी बेचाळीस त्रेचाळीस लाख आहेत, त्यातलेही छत्तीस लाख ज्या दीड लाखाच्या आतले आहेत, त्यातलेही एकतीस लाख हे एक लाखाच्या आतले आहेत. त्याच्यामुळे हे जे काही गणित आम्ही सांगितलेलं आहे हे नीट कॅल्क्युलेशन करून, गणित करून, वास्तविकतेच्या आधारावर सांगितलेलं आहे. माझी अनेकांना विनंती आहे, मला अनेक लोकांनी हा व्हॉट्सअप पाठवला, हे आता कोण गणितज्ञ तयार होतात आणि एक शून्य कमी लावून एक लाख पस्तीस हजार कोटीचे ते साडेतेरा हजार कोटी सांगतात आणि त्याच्यावर अनेक लोक भाषणं करतात. मला असं वाटतं चुकीची माहिती देऊ नका. सरकारला काही लपवता येत नाही, माहितीचा अधिकार आहे, कॅबिनेटचे निर्णय असतात, सगळे सगळ्यांकरता खुले असतात. सरकारमध्ये असं नाही आहे की अंदाजे हिशोब सांगून दिला, असं नाही सांगताय. जो खरा हिशोब आहे तोच सांगावा लागतो. दोन हजार आठ सालची कर्जमाफी छोटी होती, सहा हजार नऊशे कोटी रुपयाची होती, तरी देखील मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये अनियमितता झाल्याचं लक्षात आलं. सीएजीने तर जवळजवळ एका प्रकरणात एकशे वीस कोटी रुपये वसूल करायचा निर्णय दिला, अजून दुसऱ्या प्रकरणात पन्नास कोटी वसूल करण्याचा निर्णय दिला. त्यामुळे अशा प्रकारे हे याचा दुरुपयोग करता येऊ नये याकरता आपण पूर्णपणे सजग आहोत. अकाउंटचं व्हेरिफिकेशन आपण करतो. आता आम्ही आपण क्रॉप लोन आणि दीड लाखापर्यंत टर्म लोन देखील याच्यात घेतलेलं आहे. केवळ क्रॉप लोन नाही तर शेती संलग्न अशा प्रकारचं जे टर्म लोन आहे तेही आपण याच्यामध्ये माफ करतोय. त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी कुठल्या गोष्टीकरता ते वापरलं असेल तर मात्र त्याला ती कर्जमाफी देण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे हे खरोखर आहे, हा घोटाळा होऊ नये ही काळजी आमच्यासमोर मोठी आहे. याकरता पूर्णपणे राज्य सरकार काळजी घेणार आहे, सजग आहे आणि उचित लोकांनाच लाभ मिळेल हा आमचा प्रयत्न असणार आहे. जे आपण म्हटलेलं आहे ते खरं आहे की कर्जमाफी हा काही अंतिम उपाय नाही, ते मी पहिलेपासून सांगतो. शेती क्षेत्रातली गुंतवणूक जी आहे हाच यातला महत्त्वाचा उपाय आहे. पण आज कर्जमाफी देखील याकरता आवश्यक होती की जेवढ्या मोठ्या प्रमाणात चार चार वर्ष दुष्काळ ज्या शेतकऱ्यांनी झेलला त्यांना जर पुन्हा कर्जाच्या नेटमध्ये आपण आणलं नाही तर ते सावकाराच्या फेऱ्यात अडकतील आणि आपली जमीन देखील गमावून बसतील. आणि म्हणून आपण ही कर्जमाफी केली आहे. पण त्यासोबत जे आपण सांगितलं की वीज दिली पाहिजे, अगदी खरं आहे. आता आम्ही सोलर फीडरची योजना आणतोय.
त्याच्यामुळे त्या फीडरवरचे सगळे पंप यांना बारा तास दिवसा चांगली वीज सोलरच्या माध्यमातून मिळेल. त्यासोबत आता एनर्जी एफिशियंट पंप हे देखील आम्ही आणतो. आज आपला जो पाच एच पीचा पंप आहे हा सात एच पीची वीज खातो आणि तीन एच पीचं पाणी फेकतो. पण एनर्जी एफिशियंट पंप जो आहे हा जर पाच एच पीचा आपण लावला तर तो तीन एच पीची वीज खातो आणि सात एच पीचं पाणी फेकतो. त्या मोठ्या प्रमाणात ही योजना देखील आम्ही आणतो. ड्रिप इरिगेशनची मोठ्या प्रमाणात योजना आम्ही आणतो. शेततळी आता आपण मोठ्या प्रमाणात तयार केली आहेत, विहिरी तयार केलेल्या आहेत, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. आता गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही नवीन योजना, याच्यामध्ये चौवेचाळीस हजार तलावातला गाळ काढून ते पुन्हा त्यामध्ये पाणी तयार होईल, असं एक बृहद गुंतवणूक.